उद्या सर्वत्र लाडक्या बाप्पाला निरोप देण्यात येणार आहे. जळगाव शहरात भव्य विसर्जन मिरवणूक पार पडणार असून पूर्वसंध्येला पोलिसांनी रूट मार्च केला. टावर चौकांपासून सुरू झालेला पोलिसांचा रूट मार्च घाणेकर चौक, भिलपुरा चौक, रथ चौक, सराफ बाजार, सुभाष चौक, दाना बाजार, फळगल्ली मार्गे पुन्हा टॉवर चौकात परतला. रूट मार्चमध्ये पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी, उपविभागीय पोलीस अधिकारी संदीप गावित, परिरक्षावधीन सह पोलीस अधीक्षक रोहित ओव्हाळ यांच्यासह पोलीस अधिकारी आणि कर्मचारी सहभागी झाले होते. Zaki Ahmad, Khandesh time news, Jalgaon.
उद्या अनंत चतुर्दशीच्या दिवशी होणार आहे. म्हणजे पूर्ण जिल्हाभरात 1500 ते 1600 सार्वजनिक गणेश मंडळाचा विसर्जन उद्या होणार आहे. आणि खास करून जळगाव शहरामध्ये 350 सार्वजनिक गणेश मंडपाचं उद्या विसर्जन होणार आहे. आणि त्याच्यापैकी 70 जे मेन विसर्जनमध्ये सहभाग घेणार आहे, म्हणजे जळगाव शहरामध्ये. पूर्ण जळगाव जिल्हाभरात आपण जवळपास 200 अधिकारी आणि 2800 कर्मचाऱ्यांना बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. जे सर्व जिल्हाभरातले सर्वात मोठा बंदोबस्त आहे जळगाव शहरामध्ये आणि सर्वात मोठा उत्सव देखील म्हणजे जळगाव शहरामध्ये. जळगाव शहरामध्ये एक ॲडिशनल SP, 2 DYSP, 8 police inspector, 40 PSI API आणि त्याच्यासोबत जवळपास 500 पोलीस कर्मचारी, 200 होमगार्ड अशा बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. त्याच्यासोबत एक SRPचा प्लेटून देखील इथं जळगाव शहरात आहे. सर्व ठिकाणी जिथं जिथं चौका आहे सर्व ठिकाणी आणि सेन्सिटिव्ह पॉईंट आहे तिथं फिक्स्ड पॉईंट लावलेला आहे आणि जिथं आवश्यकानुसार विसर्जनाचा पॉईंट आणि सर्व ठिकाणी आपल्याला बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. आपला सर्व तयारी झाले, शांततेत विसर्जनाचा बंदोबस्त शांततेत पार पडेल असं खूप पूर्ण विश्वास आहे. पुन्हा जळगाव शहरामध्ये CCTV लावण्यात आलेला आहे आणि CCTV जिथं ज्या रास्ता आहेत, विसर्जनाचा मार्ग आहे, त्या सर्व सर्व प्रत्येक चौका चौकात म्हणजे आपलं CCTV आहे. आता CCTV म्हणजे आपलं एक मनुष्य नेमलेला आहे आणि ती CCTV बघत असणार आहे. जरी कोणी अश्लील नृत्य करत आहेत आणि आपलं ध्येय असं आहे की म्हणजे महिला असो, लहान मुलं असो, सिनियर सिटीजन असो, सर्व लोकांना उत्सवामध्ये सहभाग घेण्याचा आपला मेन उद्देश आहे. ते असं जर कोणी अश्लील नृत्य करतायत किंवा आपलं अश्लील हावभाव करतायत आणि त्याच्यामुळे बाकी लोकांना असुरक्षित वाटत असतील, म्हणजे त्याच्यावरती ते डेफिनेटली आम्ही कायदेशीर कारवाई करणार आहे.